नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मस्त आमची सगळी भावकी जमा झालेली आहे आणि इथे थट्टा मस्करी पण सुरू झालेली आहे. तर आहेत इथे माझ्या ह्या नननबाई, तर त्यांच्याशी बघा मी काय बोलते. मायव म्हणतं म्हणा नवराला मला भेटली उद्या म्हणतं, पहिले म्हणतं सगळं असले भेटाय गे म्हणतं. मांडव होतो आणि नंतर मग सगळे कार्यक्रम सुरू होतात. व्हिडिओ जर बघत असाल ना तुम्हाला सगळ्या चालीरीती मग माहिती पडत असतील, कारण खापर चूल वगैरे सगळं सवाष्णी आणतात, मे बेळमातणी आणतात आणि त्याच्यानंतर देवाचं लग्न लागतं, देव आणले जातात. तर त्यानंतर आता हे टाक नाचवले जात आहे. आता हे आम्ही खैरनार परिवारातले सदस्य आहेत बरं का सगळे. माझे पुतणे आहेत, लहान दीर आहेत, जावा आहेत, पुतणे आहेत काही, आणि नंदा कशा थोड्याशा त्या वयस्कर आहेत ना, तर त्या थांबल्या आहेत. मला मात्र हे सगळे ओढूनच घेतात, चला डान्स करायला, वहिनी वहिनी पाहिजेच. या बघा गाणे छान म्हणतात बरं का लग्नाचे, त्या डान्स करत आहेत ना आमच्या सासूबाई आहेत बरं का. ह्या ज्या माझ्या पुढे नाचताय ना त्या माझ्या ना विहीनबाई आहेत, म्हणजे आता जे लग्न आहे ना आमच्या नातवाचं त्याच्या आजी आहेत त्या. तर त्यांना म्हटलं चला थोडासा फेर धरू आपण पण म्हटलं. खानदेशी लग्नात ना हीच मजा खूप असते बरं का. असं मस्त घेर धरून नाचतात, सगळेजण एकत्र येतात, भेटीगाठी होतात, ह्या निमित्ताने जवळ पण येतात आणि मस्त छान असे कार्यक्रम पण होतात. आता इथे दिवट्या बुधल्यांचा कार्यक्रम सुरू झाला.
पूजा करा.
नैवेद्य फक्त पॅनावर उतारीन खायची नाही. हर हर महादेव चिंतामण मोरया गरुड का गरुड हा देव काय निळा घोडा पावमे तोडा कमरी कदोडा अंगावरी शाल दहा दरगाचं नाही नाही बसा खाली बसा, पूजा कर
पूजा करा ना दुसऱ्या पाच जणी.
कर नाही ना पूजा कर. काही नाही काही नाही, व्हिडिओ चालू ठेवा. हा फोटो या पूजेचा काही नाही, एकाचा एक जोडप्याचा निघाला तरी चालेल.
नाही ना पाच. आमच्या तिकडे करता बापा.
ऐकलंच आहे की बाबा आमच्याकडे असं करतात तसं करतात, म्हणजे ह्या चालीरीती एकमेकांना सांगितल्या जातात आणि आपल्या ह्या व्हिडिओद्वारे पण ना पोहोचतील असं मला वाटतं. थोडाफार हा प्रयत्न असतो माझा प्रत्येक वेळेस. फक्त कसं आहे थोडं शॉर्ट शॉर्टमध्ये सांगितलं जातं, व्हिडिओमध्ये डिटेल सगळं जर करत गेलं तर दहा बारा व्हिडिओ होतील मग तसे एकाच याचे. म्हणजे नानावरदेवाच्या आईवडिलांनी पहिले पूजा केली आणि नंतर पाच सवाष्णींनी केली. आणि ऊन खूप होतं पण तर बरं तरी सावलीत ठेवलेलं होतं ते. आता इथे आमचा हा नातू धरणे पडणे म्हणतात बरं का, तो आता असा झोपेल, त्याच्या बाजूलाच मी पण आहे, म्हणजे माझ्यापासून नंतर माझ्या सगळ्या लहान जावा आहेत मध्ये. आणि इथे आमची सुरुवात आहे, म्हणजे मी आजी ना, मग पहिले मग मी म्हटलं पायरीवर आणि नंतर तो आहे.
हर हर महादेव चिंतामण मोरया गरुड का गरुडा आसमान का तारा निळा घोडा पाय तोडा कमरी कदोडा अंगावरी शाल सदादेव लाल महासुंदरी आरती करी नाना परी देव वाळी सदानंदाचा येळकोट.
खैरनार सर गावाला आहेत आणि लग्न मुंजवाडला असल्यामुळे मग आम्ही तिथून सगळेजण परत जाणार आहेत. पण मग इथे नाशिकमध्ये हा सगळा कार्यक्रम चालू आहे. तुम्ही बघताय निखिल, मी, नैनिशा आणि नंतर ना मुली संध्याकाळी येतील. पण आमचा हा भावबंदकीचा कार्यक्रम आहे तर आम्ही पहिले आलेलो आहेत.
का गरुडा आसमान का तारा निळा घोडा पावमे तोडा कमरी कदोडा अंगावरी शाल सदादेव लाल महासुंदरी आरती करी नाना परी देव वाळी सदानंदाचा येळकोट. देव बा आणि बाहेर जा एक जण देव जाळीचे.
आणि मग अष्टवर बसायचा कार्यक्रम होतो, एक सवाष्ण बसवली जाते. तुम्ही अष्टवराचा कार्यक्रमाचे व्हिडिओ माझे भरपूर आहेत आपल्या ह्या चॅनलवर आणि ते नक्की. हा व्हिडिओ मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.